सारथी बार्टी महाज्योती सेट परीक्षेचा पेपर पुन्हा फुटला. विद्यार्थ्यांशी त्या संदर्भामध्ये संवाद साधलाय आमचे प्रतिनिधी अमोल धर्माधिकारी यांनी, पाहुयात.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या सेट भवनकडून सारथी, बार्टी आणि महाज्योतीच्या फेलोशिपसाठी जी परीक्षा घेण्यात येणार होती, आज ही परीक्षा सकाळी दहा वाजता सुरू झाली. मात्र या परीक्षेमध्ये जे पेपर देण्यात आलेले होते ते पेपर फुटल्याचा आरोप या सर्व परीक्षार्थींनी केलेला आहे. आणि जशी नागपूरमध्ये घटना घडली अगदी तशीच घटना पुण्यातल्या विविध परीक्षा केंद्रांवरती सुद्धा घडलेली आहे. आत्तासुद्धा आपण या परीक्षा केंद्राबाहेर पाहिलं तर हजारो विद्यार्थी आहेत ज्यांनी ही परीक्षा देण्यासाठी आज या ठिकाणी आलेले होते. पण जो सी आणि डीचा संच होता तो फुटलेला आहे, तो सीलबंद नव्हता असा आक्षेप या संपूर्ण परीक्षार्थींचा आहे आणि त्याचमुळे हे सगळे परीक्षार्थी आहेत ते आता या ठिकाणी एकत्र जमलेले आहेत. काय नेमकं तुमचा आज प्रकार घडलेला आहे आणि किती वाजता परीक्षा होती?
सर, पर परीक्षेचा टाईम हा सकाळी दहाचा होता, परंतु परिस्थिती अशी होती की आम्ही ह्याच्या अगोदर एक वेळेस तेवीस तारखेला परीक्षा देऊन गेलेलो आहे. आ त्यावेळेसही आम्हाला दोन हजार एकोणीसचा पेपर या ठिकाणी दिलेला. त्यानंतर आज आम्ही त्यावेळेस आलो, त्यावेळेसही हीच परिस्थिती झालेली आहे की याच्यातले बरेचसे क्वेश्चन हे चुकीचे आहेत. सर, आम्ही सेट नेट पास होऊन आम्ही या ठिकाणी पी एच डी करत आहोत. त्यावेळेस सारथी या संस्थेकडून आमच्यासाठी कुठल्याही प्रकारची परीक्षा न घेता आम्हाला सरसकट फेलोशिप दिली पाहिजे.
मुळात आम्हाला परीक्षेला बसल्यानंतर पहिले एका दोन मिनिटातच कळालं की हे सील अ, सु- फुटलेले पेपर, परी पेपरची सुरुवात व्हायच्या अगोदरच पेपर फुटलेले होते, पूर्ण ओपन पेपर आमच्या हाती आलेले होते. याचा अर्थ काय की हा पे ह्या परीक्षेचा जो गलथान कारभार जो ज्या प्रकारे होतोय तो पुन्हा पुन्हा आमच्यावर लादला जातोय. हे क करता कामा नये. आमची कळकळ समजून घ्या. आम्ही परीक्षा देत राहायच्यात का, त्यापेक्षा आम्ही संशोधनावर लक्ष केंद्रित करू.
पुन्हा एकदा सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या सेट भवनचा गलथान कारभार आहे तो विद्यार्थ्यांना अनुभवायला मिळाला आहे. कॅमेरामन सचिनसह अमोल धर्माधिकारी, lokshahi Marathi, Pune.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.